हे गाईज, व्हॉट्सअप, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजेत असाल.
कुणी मारतोय चौकार षटकार, कुणी पकडतोय कॅच.
आणि टाकणार आहे भावा मी. काय पण बोल. काय आहे सर, काय आहे?
रोह्याच्या ह्या ग्राउंड वरती रंगली बघा ही मॅच.
अडीच वाजता आलोय, तीन वाजताचा टायमिंग दिलाय तुम्ही.
क्रिकेटचा खेळ खेळाया,
आता काही अपशब्द ब- आहेत ते मी वापरू शकत नाही.
फर्स्ट टाइम बांधतो मी माझ्या लाईफ मध्ये, कधी आजपर्यंत फेटा नाही बांधला असं.
क्रिकेटचा खेळ खेळाया आले सारे किंग.
का केस वाकडे बघ. किती टाकत आहे पेट्रोल?
शंभर
शंभर काय करत आहे? वीस रुपयाचा टाका.
अकाउंटला एकशे एक रुपये असल्यामुळे शंभर रुपयाला पेट्रोल टाकून घेतो. एक रुपया हा देवासाठी ठेवला.
हे गाईज, व्हॉट्सअप, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजेत असाल आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज बघू शकता ब्लॉग बनवण्याचं कारण आपण सिद्धू मोरे सोबत त्याच्या इकडे आलेलो आहे. खरं तर रोह्यात आहे आणि आज आर टी पी एल आहे, रोहा तालुका प्रीमियर लीग. सो त्यामुळे ब्लॉग बनवायचा मी विचार केला. म्हणजे मी माझ्या काय मनात नव्हता ब्लॉग बनवायचा. सिद्धूने आता आठवण दिली का रे आज ब्लॉग नाही बनवत का? तर सो आता ब्लॉग बनवतोय, पेट्रोल टाकतोय. पेट्रोल टाकलं की आम्ही लगेच निघू. जायचं आहे, खूप उशीर झाला आम्हाला जायला. सो आता बघूया. आता चाललोय आम्ही आर ट्वेंटी सिक्स हॉटेलला. बोल भाई, एकशे ऐंशीच्या स्पीडला चाललोय. आता माझा आवाज पण तुम्हाला येत नसेल कारण आम्ही एकशे ऐंशीच्या स्पीडला तब्बल आहे. काय बोलशील भावा, कॅप्टन आहे या वर्षी, कसं वाटतंय कॅप्टन बनलं तर?
छान वाटायचं.
आज मला तर वाटतं सकाळी सकाळी काहीतरी गडबड केली सिद्धाने, शंभर टक्के भावा. आणि आयकॉनिक स्पोर्ट्स शॉप भाई, मी एक सगळे डिटेल्स दिलेले आहेत डिस्क्रिप्शन मध्ये. आणि इकडे बघा बाजूला तुम्हाला सगळे डिटेल्स पण दिलेले आहेत. आयकॉनिक स्पोर्ट्स शॉप नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. जर माझा ब्लॉग तुम्ही बघताय तर नक्कीच व्हिजिट करा आयकॉनिक स्पोर्ट्स शॉपला. या दसऱ्यालाच ओपनिंग झाली आहे, आपल्या भावाने आयकॉनिक स्पोर्ट्स शॉपची ओपनिंग केलेली आहे. मेन्स वेअर प्रत्येक प्रकारचे तुम्हाला फॉर्मल कॅज्युअल शर्ट्स असतील, स्पोर्ट्स टी शर्ट्स असतील, तुम्हाला बॅट्स पाहिजे असतील, सगळ्या गोष्टी त्याच्याकडे अवेलेबल आहेत. शॉर्ट्स <laughs> आणि ट्रॅक वगैरे सगळं अवेलेबल आहे. सो मी दिले डिस्क्रिप्शन मध्ये सगळे डिटेल्स, सो तुम्ही जाऊन नक्कीच व्हिजिट करा. आणि तुम्ही जर सांगितलं की आम्ही प्रथमेश ठाकूरचा ब्लॉग बघून बघून आलेलो आहे तर तुम्हाला स्पेशल
तर आज तुमचे दोनशे रुपये वाढणार आहेत, तर ते सांगू नका.
तुम्हाला स्पेशल डिस्काउंट भेटेल. सो नक्की जर तुम्ही ब्लॉग बघून गेलात आणि त्याला सांगितलं की आम्ही ब्लॉग बघून आलो तुमच्या शॉपवर, तर तुम्हाला स्पेशल डिस्काउंट भेटेल त्यासाठी. सो नक्की व्हिजिट करा. अरे किती लांब आहे अजून? आता आर ट्वेंटी सिक्स इथेच आपला प्रोग्राम आहे.
आपण आल्याशिवाय ठेवू काय ट्रॉफी?
तीन वाजता बोलवलेलं, मी अडीच वाजल्यापासून आलो आणि यांचं अजून कशातच काय नाही. काय बोलायचं?
ओके.
काय आहे सर, काय आहे? अडीच वाजता आलोय, तीन वाजताचा टायमिंग दिलाय तुम्ही.
आता काही अपशब्द ब- आहेत ते मी वापरू शकत नाही.
Troll.
Control.
Live आला तर तुला याचं उत्तर दिलं असतं. आले आल्या तुला उत्तर भेटलं नाही माझं, तू काय एवढा लेट आलास त्यासाठी? तर तुझी काही इच्छा असेल.
पण भाई मी लेट येऊन पण काय अजून चालू चालू नाही झालंय. मला वाटतं पाच वाजतील चालू व्हायला असं वाटतंय मला, पण बघूया आता. तेजस नरे मास्टर माइंड आणि अजिंक्य सुटे, सुटे गुरुजी आपल्या सोबत आहेत. सो आता बघू शकता एक नंबर भाई, आयोजन टाईट आहे यावर्षी, फुल खर्च आहे बाबा, वन साइड खर्च आणि फुल चर्चा. रोहा तालुका प्रीमियर लीगचा ऑप्शन सोहळा आहे. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, कुठे स्किप करू नका.
एकदम कडक, एकदम कडक होणार.
आणि बघा आता तुम्हाला दाखवतो फक्त डेकोरेशन बघा. चोवीस संघ आहेत आणि चोवीस संघांसाठी बघा इथे कसं करून ठेवलं भाई, एक नंबर. ही युट्यूब लाईव्हची टीम आहे आपली पूर्ण. कुठला काय चॅनलचं नाव? रॉ स्पोर्ट्स ना? क्या बात आहे. किती सबस्क्रायबर झाले आता? कमी?
तीन हजार असतील.
ठीक आहे, होतील भावा. या आर टी पी एलला दहा हजार होणार शंभर टक्के.
नक्कीच नक्की.
बघा ही संपूर्ण टीम आहे लाईव्हची. कसली रील्स ए आकाश कडव, रील्स कसली पाहिजे सांग,
गाणं पाहिजे.
कसली रील्स पाहिजे सांग आता, बोल कसली रील्स पाहिजे तू सांग पहिले, कसली रील्स पाहिजे.
आता बनवलीस टीमचे बनवलेस बघ.
कुठली? सावळेश्वर सावळे ती बाबा आहे बघ टीमची बाबा, तुला आता समजतोय मी ब्लॉग मध्ये.
हा
टीमची टीमची रील नको सांगू बनवायला भावा, सत्तर ते ऐंशी टीमच्या रिक्वेस्ट आहेत भावा. एकाची बनवली ना सगळ्यांची बनवायला लागते, मग असा विषय आहे.
ज्या मालकांची फेटेवरती गाडी झाली त्यांनी आपापल्या टेबलावर बसा.
अरे माझ्या पेजला नाही ते दुसरं बघतात आणि पाठवून पाठवून सांगतात बनवायला येड्या.
ज्यांचा आले फोटो
सो हा लाईव्हचा सेटअप आहे आपला. हा हे कसलं आहे ते सांग पहिले.
प्रत्येकाच्या टेबलावर लिस्ट ठेवले. जर टेबलावर लिस्ट गेली तर
स्कोरिंगचा ॲप घेतलाय.
अच्छा,
स्कोरिंग म्हणजे ऑप्शन.
परत भेटणार नाही, म्हणून आपापल्या टेबलावर बसून घ्या.
ऑप्शनसाठी म्हणजे सगळे प्लेअरचं कसलं डिस्ट्रीब्युशन. ओके ओके, म्हणजे हे ऑप्शन सॉफ्टवेअर इथे आणि तिथे आपलं लाईव्हचा सगळं. ओके, म्हणजे सगळा सेटअप रेडी आहे ना भावा? सेटअप रेडी आहे काय? रेडी आहे का सांग.
रेडी आहे ना, सगळं रेडी आहे.
इकडे बघा त्यांचे फोटो चाललेत, फोटो संपत ना वाटतं.
कधी आलास?
कम सागर बोबाट कॅप्टन, कुठल्या संघाचा कप्तान आहे?
शिवाजी मुलगाव.
वा वा, अभिनंदन.
नंतर बघूया.
काम केलं सांग सकाळपासून.
अरे हे सगळं हे झालर बिलर, हे टेबल बिबल सगळ्या खुर्च्या बिर्च्या सर्व, हे स्क्रीन बिन मीच लावले सगळे.
लय मेहनत नाही, हाय मेहनत. स्क्रीन पण तू लावली बोलतो
काय हे हे तर टाईट आर टी पी एलचं नाव मीच लावलं आहे सगळं.
आयशा अरे बापरे, म्हणजे डेंजर आहेस तू. सगळे काम काम फिट आहे एकदम, डेकोरेशन डेकोरेशन एकदम भारी वाटतंय.
हां, टाईट आहे. हां,
काय बोलशील यावर्षीच्या आर टी पी एल बद्दल?
या वर्षी काय आर टी पी एल दरवर्षीप्रमाणे आपण चांगले करण्याचा प्रयत्न करतो आणि ह्या वर्षी अजून उत्साहात करणार. आणि आपण दरवर्षी काही ना काही चेंजेस करतच असतो, वाढवतच असतो काही ना काही
ओके बरोबर. सो यावर्षी काय नवीन आहे?
नवीन. ते डायरेक्ट त्या दिवशी बघायचं.
वा एक नंबर भावा. तू तू यावर्षी कॅप्टन नाही का? यो मला कॉपीराईट लावणार आहे डीजेवाला. घंट्याचा मेकअप कराय.
फेटा बांधतात. जयेश सर, कसा वाटतंय फेटा बांधून?
काय माहिती आहे, पुढे जा पुढे जा पुढे जा पुढं पुढे जा. हो, अभिकडे ते शिक्के मारून ठेवलेले आहेत
छान एकदम.
हे तेजस नरेमुळे फेटा घालायला लागतोय इथे.
प्रत्येकाच्या कॅप्टनच्या. हा ह्याला हे बघा, हे बघा, ह्याला दाखव.
तेजस ए
हा घालत नव्हता हा.
मग कुठे घातलाय फेटा?
निखिल वरणकर घालतायत, घालायला
ए
घालायला
लागणार पेटा त्यांना.
ए आज त्याने केस कापलीत काल, दोनशे रुपयाची कटिंग केली काल.
लागणार ना, तेच सांगतोय.
काही होणार नाही ती.
हा, मग केस दिसली पाहिजेत ना.
दोनशेची कटिंग करू दे का चारशेची कटिंग करू दे.
कंपल्सरी आहे भाई. फर्स्ट टाइम बांधतो मी माझ्या लाईफमध्ये, कधी आजपर्यंत फेटा नाही बांधला. काका, काका केस वाकडे नका करू. वा, फर्स्ट फर्स्ट टाइम माझ्या पूर्ण आयुष्यात पहिल्यांदा फेटा बांधतोय.
वेगळा एक आहे, एक वेगळा आहे पण बांधतो.
कोणला, राजूदाला पाहिजे का वेगळा?
नाही, एक आहे तुम्हाला.
चांगला आहे काय पण?
पहिल्यांदा बांधतोय फेटा, कसा दिसेल का माहित नाही.
बाळा येणार नाही का?
राजा तरी पण नाही बांध.
कशात पण, कसला पण, काय पण घातलास तरी चांगलाच दिसतो.
अरे वा वा बाबा, काकाने फुल डोकं जाम करून टाकलं डायरेक्ट. बघूया कसं घालतायत. तरी हे काका तरी लय प्रेमाने घालतात. आमच्या इकडे तर काका असं डेंजर घालतो ना तो. एक आहे
कुठे?
आमचे कल्याणला.
नाही, आपण टाइम भरपूर आहे, त्यामुळे प्रेमाने घालतो.
सो बघू शकता ओमकार राणे कोण आहे हा आणि किरण मोरे.
संघ नायक नायकाचंही मी लक्ष वेधेल. जिथे कुठेही असाल आपण कृपया त्वरित आपल्या टेबलवरती लवकरात लवकर उपस्थित व्हा.
सो हे दोघं आहे, तुम्ही बघू शकता. रोहा टेनिस ऑफिशियल ना, रोहा टेनिस ऑफिशियल पेज हे दोघं चालवतात.
कार्यक्रमाची काही वेळामध्ये आपण सुरुवात करतो आहोत.
सो बघू शकता त्यांचा पण खूप मोठा हातभार आहे रोहा टेनिस क्रिकेट डेव्हलप होण्यामागे, कारण सगळ्यांचे रील्स वगैरे टाकतात. आणि last year R T P एलला त्यांनी काहीतरी वेगळं म्हणजे प्लेअर ऑफ the डेबद्दल अशी नाही व्हिडिओ वगैरे बनवून माहिती वगैरे सांगत होते ना. सो यावर्षी अजून काहीतरी वेगळं बघायला भेटेल आणि तुम्हाला देखील तुमच्या पेजसाठी असाच पुढे जात राहा, भरपूर साऱ्या शुभेच्छा.
पहिल्या पर्वाचा आढावा आपण घेतला लीग स्पर्धेचा, कारण एकंदरीत तिसऱ्या पर्वा.
म्हणजे कसं आहे, सगळ्यांना सांगितलं तर भरपूर जण असे माझ्या वॉचवर आहेत.
अच्छा, तर कॅप्टन आपल्याकडे सिक्रेट ठेवतात, काहीतरी सिक्रेट ठेवतायत. तर अं, तुम्ही असे मनात तर भरपूर ठरवलं असेल का हा प्लेअर घ्यायचा, हा प्लेअर, तुम्ही ए प्लॅन बी प्लॅन सगळं ठरवलं असेल.
मी डी प्लॅन ठरवलेला आहे, कारण मला माहिती आहे माझ्यामध्ये ए बी सी मध्ये अडथळा येणारच आहे.
अच्छा, डी प्लॅन पर्यंत कॅप्टन गेलं. अच्छा, तर मागच्या वेळेला तर तुम्ही अंतिम विजेता संघ राहिलाच आहात. मग आता ह्या वेळेचा काय तुमचा त्या त्या दृष्टिकोनाने काय प्लॅनिंग आहे?
माझा टायटल डिफेंड करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
तर बघा आपल्यासोबत इम्रान भाई डबीर आहेत. एक काळ गाजवला इम्रान भाई.
अरे हे काल
यावर्षी मला तर वाटतंय फॉर्म भरायला पाहिजे होता आर टी पी एलला.
आहे आपला तेजसच घेणार पाचशे पॉईंट, जास्त काही घेणार
भरलाय नक्की, पण आम्हाला बॅटिंग बघायची तुमची.
चान्स नाही देत ना आता दादा, चान्स नाही देत.
बॅटिंग बॅटिंग करणार का यावर्षी? मग बॅटिंग बघायला भेटेल का इम्रान भाई?
आता बघूया, आता तेजस नरेवर डिपेंड आहे.
पण बॅटिंगला उतरलं आज पण तशीच बॅटिंग बघायला भेटेल का असं विचारायचं.
प्रयत्न तर करणारच.
नक्की नक्कीच, तुम्हाला देखील भरपूर शुभेच्छा आहेत.
Thank you.
Ganpati.
या आपण श्रीफळ वाढवल्यानंतर पुन्हा एकदा विनंती करूया, आदरणीय प्रशांतजी यांना विनंती करूयात की आपल्या कार्याची सुरुवात श्रीफळ वाढूनच आपण करत असतो. हे श्रीफळ वाढूनच आपण या कार्यक्रमाची सुरुवात करतो.
या आकर्षक अद्भुत ट्रॉफीचं, क्या बात है. जी गदा आपण खऱ्या अर्थानं ते चॅम्पियनशिप मध्ये दिली जाते आणि ही गदा आपल्याला या वर्षीच्या हंगामामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि ही मेज, ज्याला मात्र इंग्लिशमध्ये मेज म्हणतात, मराठीमध्ये आपण ज्याला गदा म्हणतो, ती गदा दिली जाणार. कोण उचलणार या पर्वाचा, चौथ्या तिसऱ्या पर्वाचा हकदार कोण?
आलो आर टी पी एलच्या ऑप्शनला. माझ्यासोबत one of the greatest commentator Jayeshji Bhosale sir आहेत. सर, काय सांगाल सर आपल्या स्पर्धेबाबत?
एक बहुचर्चित अशी स्पर्धा, ज्या स्पर्धेला आपण आज ऑक्शन सोहळा इथे पाहतोय आणि या ऑक्शन सोहळ्यामध्ये सोळाशे खेळ सहाशे खेळाडू खेळतात, तर त्यांची आज लिलाव होणार आहे. एक चांगली स्पर्धा आपल्या भेटीला येते. अजून एक नवीन पायंडा या स्पर्धेच्या माध्यमातून आखला गेला आहे. तालुका मित्र परिवाराने, क्रिकेट मित्र परिवाराने जो काही आखला आहे, कारण मेज ही डब्ल्यू टी सीमध्ये आपण प्रथमतः पाहिली, तिथून मला वाटतं की प्रथमतः मुंबईमध्ये पाहायला मिळाली, कारण तिथून येत असताना संपूर्ण महाराष्ट्रभर आज मेज ही काही पहिल्या क्रमांकासाठी दिली जाते.
खूप चांगलं वक्तव्य केलं. आपल्यासोबत Jayeshji Bhosale sir, one of the greatest commentator, आणि त्यांच्यासोबत मी आज स्टेज शेअर करतो, मला पण खूप आनंद वाटतो. आणि सो बाळाशेठ महाबळे, काय बोलणार शेठ, काय बोलता, कसं वाटतं आयोजन?
खूप छान आहे. यंदाचा जो हंगाम आहे तो एकदम धूमधडाक्यात होणार आहे साजरा, कारण का तिसऱ्या पर्वात हा रोहा तालुका पदार्पण करतोय.
आणि अं, जसं की आपले दोन पर्व झाले, दोन पर्व आणि हा पर्व जर तुम्ही थोडं कम्पॅरिझन केलं तर ग्राफमध्ये किती ड्रास्टिक चेंजेस आलेत, किती मोठ्या प्रमाणावरती बदल आलेत?
प्रत्येक ठिकाणी आयोजन पाहता थोडंसं आम्हाला पण त्याच्यामध्ये चेंजेस करायला मिळतो, त्यांचं पाहून बघायला मिळतो. एक नवीन नवीन निर्माण करणारा हा रोहा शहर आहे. नवीन नवीन गोष्टी निर्माण करतात. होतकर तरुण आहे इथला आणि आवड जास्त आहे ह्या इथल्या खेळाडूंपेक्षा.
ए बाजूला हो, चालू तुम्ही
जे पाहणारी लोक आहेत, जे नियोजन आयोजन करतात, ते अतिशय त्यांची उत्कर्ष शिकायला पोचतात की येणारा सीझन कसा साजरा करतात ह्याची तयारी अख्ख्या वर्षभर करत असतात.
राजू बाजूला घे.
सो ओव्हरऑल तुम्हाला देखील भरपूर साऱ्या शुभेच्छा या सीझनसाठी.
धन्यवाद. का.
काय बोला राजू, आता ट्रॉफीबद्दल काय सांगाल आपल्या?
ट्रॉफी बऱ्याच ट्रॉफ्या बघितल्या आम्ही.
पण आयडिया कोणची होती मी?
ह्या तेजस नरे आणि माझीच आयडिया होती.
अरे वा वा, खूप खूप छान, खूप सुंदर वाटलं ट्रॉफी बघून आणि असंच यापुढे पण
काहीतरी वेगळं पाहिजे म्हणून रोह्यात तरी अजून नाही आले ट्रॉफी.
नाही नाही first time first time. Roha taluka premier league खेळाडू लिलाव प्रक्रिया. पुढचं नाव हर्षद टावरीला आपण पाहतो. हर्षद टावरीसाठी वन थाउजंड, एक हजार, मागे दोन तीन करावे लागतील. तीन हजार, चार, फोर थाउजंड, फाईव्ह थाउजंड, पाच हजार, सहा हजार, सात हजार, आठ हजार, नऊ हजार, दहा साठी कोणी इच्छुक? नऊ हजार, नाईन थाउजंड, नऊ हजार, दहा हजार, अकरा, बारा करावे लागतील. बारा हजार, बारा हजार, तेरा हजार, आराध्या इलेव्हन केजे चौदा हजार. टॅग ओपन आहे, हवाय खेळाडू हवाय. चौदा हजार, पंधरा साठी कोणी इच्छुक? पंधरा, पंधरा हजार, आराध्या इलेव्हन केजे सोळा हजार, सतरा हजार, अठरा हजार, एकोणीस हजार. क्या बात आहे, एकोणीस हजार, एकोणीस हजार आराध्या इलेव्हन केजे. वीस साठी कोणी इच्छुक? एकोणीस हजार आराध्या इलेव्हन केजे. हर्षद चावरीसाठी एक विस्फोटक बॅटर म्हणून ज्याची ओळख आहे, नौकरचा खेळाडू आहे आराध्या इलेव्हन केजई. हजार एक आराध्या इलेव्हन केजई एकोणीस हजार दोन. वीस हजारासाठी कोणी इच्छुक आहे? शेवटची संधी आहे. एकोणीस हजार तीन सोल्ड. एकोणीस हजार मध्ये हर्षद चावरी जो नौकरचा आहे तो आराध्य इलेव्हन केजई मध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळेल. Next slide please. Mazhar Gauri एक नावाजलेला फलंदाज एक हजार, विस्फोटक खेळाडू दोन हजार, दिशा अकॅडमी तीन हजार, तीन हजार, three thousand, four thousand, Disha academy चार हजार, दिशा अकॅडमी चार हजार, चार हजार, दिशा अकॅडमी चार हजार, फोर थाउजंड, फाय थाउजंड साठी कोणी इच्छुक आहे? पाच हजार साठी कोणी इच्छुक? चार हजार दिशा पाच हजार, मुकादम इलेव्हन पाच हजार, मुकादम इलेव्हन पाच हजार, मजहर गौरी येस मागे तेजस नरे सहा, सिक्स थाउजंड तेजस नरे सहा हजार, सात साठी कोणी इच्छुक आहे? तेजस नरे सहा हजार, मजहर गौरीसाठी सहा हजार, तेजस नरेच्या माध्यमातून सहा हजार एक, सहा हजार दोन, येस दिशा अकॅडमी सात हजार, दिशा अकॅडमी सात हजार, मागे तेजस नरे आठ, पुन्हा एकदा आई साशाई तुळशी फायटर्स आठ हजार, मजहर गौरीसाठी आठ हजार पॉईंटची बोली लागली आहे. मुकादम इलेव्हन नऊ हजार, क्या बात आहे. तीन संघ इच्छुक आहेत मागे समोर. मुकादम इलेव्हन नऊ हजार, नऊ हजार, मुकादम इलेव्हन नऊ हजार एक, अजूनही संधी आहे मजहर गौरीसाठी. मुकादम इलेव्हन नऊ हजार दोन आणि मुकादम इलेव्हन मजहर गौरीसाठी नऊ हजार तीन सोळ. टॅग कुठे?
सोळ बॉल, सोळ बॉल.
काउंट होईल का टॅग? त्याने हात वर केला पण टॅग नव्हता केला,
नाही, तुला बघ, तू काय बघितलं त्याच्यावर तू सोळ बॉल. हा.
हात वर होता. आता दोनशे सोळा प्लेयरचं ऑप्शन झालेलं आहे, दोनशे पंधरा प्लेयरचं ऑप्शन झालेलं आहे. आणि आता काय कसली वेळ झालेली आहे?
आता ल- आपला जेवायची वेळ झाली.
लंच ब्रेक, डिनर ब्रेक आहे बाबा.
लंच नाही रे, डिनर.
राजू केरकर फायर आहे, थांबा पहिले जेवून घेतो मी.
डिनर ब्रेक.
ज्याच्याकडे चिठ्ठी नाही बाबा त्याला जेवायला नाही सांगताय. आता चिठ्ठी दाखव पहिले.
माझी चोरली तुझा ताट फेकीन मी. आला नंबर आणि दादल बोल बरा आला चल.
किती प्लेअर घेतले? किती प्लेअर घेतले?
माझा प्लेअर आहे.
घेतलाय का टीम मध्ये?
येईल आता बघ.
हो हो हा. ए सांग ना प्लेअर किती घेतले?
चार का पाचच झाले. लोचन अभि.
लोचन टाईट आहे, सुरुवातच त्याची भारी झाली सीझनची.
मारल्या त्या.
त्याला किती पॉईंट ठेवला सांग फक्त मला, एवढं सांग निलेश मस्करसाठी.
त्याला भाव आहे मी सहा हजार सहा हजार
किती तुला प्लेअर किती घ्यायचे?
सहा प्लेअर घ्या, सात प्लेअर घ्या, दहा हजार राहतील, साडे सोळा हजार.
सात प्लेअर घ्यायचे. तुझ्याकडे पॉईंट किती आहेत? तुझ्याकडे पॉईंट किती आहेत? साडे सोळा हजार. तुला प्लेअर घ्यायचे आहेत सात.
हो मग
मग निलेला तू दहा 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 पर्यंत नाही घुसू शकत नाही. दहा नाही, हा दहा पर्यंत पण घुसू शकतो ना.
दहा एवढा चार पर्यंत भेटल.
Three four one next three four one
सोडायला सोडायला येशील का नाही तेवढं सांग फक्त, हा का नाही?
yes तीनशे एक्केचाळीस. स्क्रीनवरती सौरभला आपण पाहतोय.
घरी घरी उर्दवण्याला
सौरभ धनावडे. सौरभ धनावडे कोणाला हवाय? सौरभ धनावडे, सौरभ धनावडे सोल्ड होईल पाचशे पॉईंट बेस्ट प्राइजला.
उर्दवण्याला सोडायला येशील का नाही? हो का नाही मध्ये उत्तर दे फक्त, बाकी काहीच नाही विचारू.
संघ आहे श्री दत्त कृपा मुळगाव. पुढचा खेळाडू.
कानोळे.
अरे बाबा झोप आले हो, झोप आले तर काय परिस्थिती.
फायनली ऑप्शन झालंय. किती वाजले?
तीन वाजले गाडी
तीन जे ओव्हर सांगतो जरा.
दीड वाजलेला आहे.
दीड वाजले, बराच टाइम झाला.
यशस्वी ऋत्वी
वृत्ती
परत बघा.
नाही ना, आता हे टाकायचं माझ्या एकदा टाकलेलं माहिती आहे ना.
शंभर टक्के शंभर टक्के वा.
मग काय काय बघतोय?
Finally the auction was successful.
Yes,
Okay, thanks to you Prathamesh and thanks to Raju Waghmare, the heart of R T P L.
thank you so much. Oh my god,
Thanks to Raju Waghmare, the heart of R T P L.
yes
त्याच्यामुळेच हे सगळं शक्य झालं.
डेफिनेटली.
योगेश गंभे असेल,
Yes, तिकडे त्यांची टीम, त्यांची टीम पूर्ण.
आकाश कडव असेल, साडे बत्तीस असेल आमचा
साडे बत्तीस कोण
बबलू, आणि त्याच्यानंतर आमचे आर टी पी एलचे करता धरता
नाही, ट्रॉफ्या पोचू त्यांच्या त्यांना त्यात.
हे घे सिद्धूला दे तुझा माणूस, सिद्धू the your माणूस.
ओके,
आणि पणू माणूस रे आमचा, जो सात दिवस कुठं गायब होता तो आता आलेला आहे.
अजून
हा आता मला दिसलेला आहे तो. सागर बोबड आमचे वीस दिवस गायब होते.
हा
आज ऑप्शनला पण त्यांचे फोन बंद होते. अरे आम्हाला टेन्शन आलेला, त्यांचे येते का नाही बाबा, फोन बंद आहेत त्यांचे. तर सागर बोबड असं झालंय तरी पण पिंट्या मस्के आमचे, आमच्या असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि आर टी पी एलचे अध्यक्ष असं आम्ही त्यांना म्हणतो.
हा
त्यांच्या ते काय म्हणतात परिश्रमामुळे हे सगळं सक्सेसफुल झालेलं आहे. तर दुसरी म्हणजे
शोधतोय एक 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 कोण आहे.
योगेश आपलं
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
त्याचं नाव काय?
<laughs>
त्याचं नाव काय? त्याचं नाव काय? ठाकूर राजू राजू ठाकूर. हा, लग्नानंतर तो पहिल्यांदा मला इथे दिसला आहे. त्याला मुलगा सुद्धा झाला आता, त्याला कॉंग्रेस त्यासाठी, पण तो त्याच्यानंतर मला आज दिसलाय
सगळ्यांचं काय ना काय सांगतो. ओके, पण दिसले ना भाई, फायनली दिसले सगळे सक्सेसफुल.
दिसलाय म्हणून आरटीपीएल आपली सक्सेसफुल झालेली आहे.
हा.
बाकी सगळ्यांचाच आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, दोन माझी दोन माणसं महत्वाची दोन माणसं राहिली.
कदम
एक म्हणजे सदमा म्हणजे आमचे साईराज नरे आणि अक्षय कदम म्हणजे बोग्या.
आणि अक्षय कदम,
हे दोन कगन कदम काकांचा पोरगा, हे दोघं जण राहिले.
कदम काकांचा पोरगा.
त्यांच्यामुळे आज इथे मला काय म्हणतात ते लिहिताना कोण माणूस शोधायला लागला नाही, ते दोघं जण होते.
ओके,
अक्षय कदम बद्दल तू काय बोलशील मला विचार.
आणि मग
आणि अक्षय कदम बद्दल काय बोलशील?
अक्षय कदम हा खेळाडू एक नंबर आहे. किपिंगला तर नादच नाही त्याचा. किपिंगचे व्हिडिओ आहे माझ्याकडं, अशा मास्के उचल पण टाईट
आणि दुसरा एक अत्यंत महत्वाचा मोहरा आमच्या कमिटीतला आपण विसरलो, हा तो म्हणजे विक्रांत पाटील उर्फ बॉम्ब.
कोणतरी आहे नक्की शंभर भैया बात करे एकशे एक टक्के नाही. ओ बॉम्ब बॉम्ब बॉम्ब.
तो भले काल गायब झालेला अचानक मध्ये कुठेतरी गेलेला, ते त्याचा पर्सनल होतं, ते आम्ही बोलू शकत नाही, असं काही वेडावाकडं काही बोलू शकत नाही. पण तो आज दिवसभर इथे होता. हा हा बघा, हा साचतो हाच तो हाच हाच विकी बॉम्ब म्हणून. आणि बाकीच्यांचा परिचय मी करून दिलेला आहे.
Yes yes
कोण उरला असेल तर आप्पा म्हात्रे आमचे
लपत होता
अलिबाग रोहा कोयनाड करत दौरे करून ते दमलेत आता खूप, तरी पण सुद्धा ते आर टी पी एल साठी पूर्ण त्यांनी वेळ दिला, ऑप्शनसाठी भरपूर अशी कामं केली त्यांनी, त्यांचे आम्ही आभार मानतो.
इथे आले बरोबर. ओके, शंभर टक्के.
आणि आता कोण उरला असेल तरी पण आपण आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. तो सगळं झालं, आवरलंय, ट्रॉफी आता घरी न्यायची आणि आता निघतोय आम्ही.
ते त्याच्याकडे देते बावळा, ते याला ते त्याची लिस्ट काढ,
कोणाला देवी. ओके, बाय बाय.
त्याला दे, त्याला सत त्याचा सत्कार कर, त्याला घालव.
निघायचा टाइम झालाय. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले सर तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया अशाच एका पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
नाही. आता
Roha Premier League, Roha Premier League, Roha Premier League,
Finally auction झालंय. किती वाजले? तीन ओव्हर सांगतो.
अशा मास्के उचल पण टाईट.
Roha Premier League.